वसई आणि विरार हे शहरी भाग किंवा हा जो एरिया आहे हा सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि भरलेला आणि जीवाभावाचे कार्यकर्ते इथे असतात. त्याच्याचपैकी एक लोकांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असणारे कार्यकर्ते म्हणजे डॉक्टर स्वर्गवासी डॉक्टर हेमंत दा पाटील. डॉक्टर हे नेहमी लोकांच्या सेवेसाठी 24 तास असायचे. या कोरोनाच्या काळात पण त्याने त्यांचं जीवन संपूर्ण लोकांच्यासाठी दिलं होतं. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की या कोरोनानेच शेवटी त्यांचा बळी घेतला आणि एक आम्हा वसईकरांना पोरकं केलं. असं असताना यावेळेला युवा विकास आघाडी, प्रभात मित्र मंडळ, GSB सेवा संघ, विश्वजित मित्र मंडळ व इतर सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि नायर रुग्णालय रक्तपेढी यांच्या सौजन्याने आज 25 डिसेंबर 2020 रोजी सुकृतंद कला मंदिर पारनाका इथे हे भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. सकाळपासून इथे बऱ्याच दात्यांनी ब्लड डोनेशन केलेलं आहे आणि बऱ्याच संस्थांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन हे इथे रक्तदान केलेलं आहे. आत्ताच म्हणजे 20 तारखेला संपूर्ण वसई विरारमध्ये महारक्तदानाचा महामहोत्सव झाला असतानाही इथे मिळणारा हा जो प्रतिसाद आहे हा फार मोठा आहे. लोक स्वतःहूनही इथे येत आहेत आणि दिलखुलासपणे रक्त देत आहेत. आपल्याला माहीतच असेल की रक्तदान हे सरकार श्रेष्ठ दान आहे. रक्त हे कारखान्यात किंवा लॅबोरेटरीमध्ये तयार होत नाही, पण म्हणून माणसाने दिलेल्या रक्तातून ते रक्तदान दुसऱ्याला वापरता येतं. एका युनिटमधून एका माणसाच्या रक्तातून जवळजवळ 3 पेशंटना रक्त दिलं जातं. थॅलेसेमिया, कॅन्सर किंवा ज्यांच्या सर्जरी आहेत अशा लोकांना हे रक्तदान येतं. आणि या आजच्या ह्या रक्तदान कॅम्पमध्ये आपले वसईचे संतोष म्हणजे नाना वळवईकर यांचाही पुढाकार आहे वसई आघाडीचा. आणि नानानी हे ज्येष्ठ कार्यकर्ते वसईचे आणि आमच्या वसईकरांना नेहमीच मार्गदर्शन केलेलं आहे. वसईकरांना नेहमीच मार्गदर्शन केलेलं आहे. तर नाना आपल्याशी आता दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी संतोष वळवईकर. आत्ताच गेल्या आठवड्यात आता तुम्ही ऐकलं असेल की गेल्या आठवड्यामध्ये 1732 लोकांनी आपली रक्तदात्यांनी आपलं रक्त दिलं. आणि असं असताना सुद्धा आज एक 5 दिवसाचा फरक फक्त, 20 तारीख आणि 25 तारीख, या 5 दिवसामध्ये दुसरे 300-350 दाते आता तयार झाले आणि त्यांनी रक्त दिलं. आणि this is just because of Doctor Hemant Damodar Patil यांच्या स्मरणार्थ लोकांनी रक्तदान केलं आहे. म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे की मी असं एक आव्हान केलेलं होतं की डॉक्टरांनी जी लोकांची सेवा केली आहे तर त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून आपण एकत्र येऊया, हे असं आव्हान केल्यानंतर आज ते आव्हान लोकांनी पेलवलं आणि स्वतःच आज ह्या एवढा भव्य दिव्य असा रक्त जमा करण्याचा इथला जो नायर हॉस्पिटल आणि दुसरं विजया ब्लड बँक वसई या दोघांनी मिळून एक वरच्या फ्लोअरवरती, सेकंड फ्लोअरवरती एक 100-150 वरती झालेत, 150-150 खाली झालेत. पण दिस is a म्हणजे रक्तदात्यांना जितकी शाबासकी द्यावी तितकी कमीच आहे. आज या दिवशी सगळ्या रक्तदात्यांनी आपलं रक्त दान केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाना. अशा रीतीने आता सांगितलं त्याप्रमाणे हेमंत पाटील यांच्यावरती ह्या वसईकरांनी प्रेम केलेलं आहे आणि या प्रेमाखातर हे सगळे त्यांची मित्रमंडळी यांच्या संस्थांनी पुढाकार घेऊन वसईकरांनी ह्या रक्तदानालाही या 5 दिवसामध्ये फार मोठी प्रतिसाद दिलेला आहे. खरोखरीच अतुलनीय हे वाटतंय. माजी नगरसेवक अजय कोकाणी आणि माजी महापौर प्रवीण शेट्टी ह्या इथे उपस्थित आहेत आज आणि बऱ्याच मान्यवरांनी इथे व्हिजिट देऊन आणि स्वतः रक्तदान करून या शिबिरामध्ये कॉन्ट्रीब्युट केलेलं आहे. महिला वर्ग आणि तरुणी तरुण पण आहेत आणि याच्यामध्ये आत्ताच पहिल्यांदा रक्तदान करणारा आपला मित्र, त्याला आज काय वाटतं हे तो सांगेल.
खूप.
नाव सांगा.
माझं नाव ऋषी शाह आहे. आज मी फर्स्ट टाईम ब्लड डोनेट करतो आहे. खूप पॉझिटिव्ह वाटते. माझ्या मित्रांसोबत मी आलेलो आहे. आम्ही कालच रात्र डिसाईड केलं की डिसेंबरमध्ये कोविडसाठी काहीतरी चांगलं करावं, तर आम्ही सर्व मिळून डिसाईड केलं की उद्या रक्तदान आहे हेमंत पाटील यांच्या निमित्ताने, तर आम्ही सर्व तिथे जाऊ आणि काहीतरी चांगलं करूया. आत्ताच आम्ही 18 वर्षाचे झाले आहेत, तर काहीतरी चांगलं करण्यासाठी आज आम्ही एकत्र सर्व मित्र ब्लड डोनेट करण्यासाठी खूप चांगलं वाटतं आहे आणि बस एवढंच.
गड मित्रा, या विविध संस्थांनी या तरुणांची शक्ती ह्या विधायक कामामध्ये आज ह्या ब्लड डोनेशनच्या कॅम्पच्या रूपाने परिवर्तित केलेली आहे. त्या या सगळ्या संस्थांचे आभार. आताच रक्तदान केलेल्या या आपल्या भगिनी, आज त्यांना काय वाटतं हे सांगते.
ॲक्च्युली मला खरंच बरं वाटतं आहे. हेमंत पाटील यांच्या थ्रूनी मी रक्तदान करते आणि मी हे पहिल्यांदाच करते, त्यांच्यामुळं पण करत आहे. ह्याच्यामुळे मला भरपूर ॲक्च्युली बरं वाटतं की ह्या ब्लड कोणाला तरी उपयोगी पडेल. ह्याच्यासाठी मी त्यांचेच आभार मानते की मला या अशी संधी पण मिळाली की मी रक्तदान देऊ. मला ॲक्च्युली खरंच भरपूर बरं वाटतं आहे आणि thank you so much.
धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन आणि आभार.
रक्तदात्यांची गर्दी संपत नाही आहे. एका पाठोपाठ नंबर लावून बसलेले आहेत. हा तरुण वर्ग आणि डॉक्टर्स मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहेत आणि एक आत्मिक समाधान त्यांना लागतं आहे, कारण हे रक्तदान हे फार मोठं श्रेष्ठदान आहे. रक्त हे कारखान्यात पाठव किंवा फॅक्टरीमध्ये तयार करता येत नाही, लॅबोरेटरीमध्ये. हे माहिती असल्याने आज या स्वर्गीय हेमंत पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी फार मोठ्या संख्येने विविध वयोगटातील लोक आणि जाती आणि धर्माच्या भिंती तोडून आज इथे उपस्थित आहेत आणि हे रक्तदानाचं मोठं पवित्र कार्य ते करत आहेत. युवा आघाडीचे वसईतील लाडके, त्याचं नाव काय? नाव काय?
परिवहन सभापती प्रितेश पाटील.
प्रितेश पाटील. परिवहन सभापती माजी प्रितेश पाटील आता आपल्यासमोर आहेत आणि फार एक स्वतः एक आदर्श निर्माण करता येते आणि स्वतः सकाळपासून किंवा एवढ्या दिवसाची त्यांची ही धावपळ, त्याच्यातून वेळ काढून आत्ता या 2:30 वाजले सकाळपासून हे रक्तदान चालू होतं आणि 2:30 वाजता आता हे स्वतः ते रक्तदानाची त्यांची तयारी होत आहे. सेटिंग एक्झाम्पल फॉर अदर्स हे प्रितेशने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपलेली आहे आणि अशा रीतीने सगळ्या लोकांच्या प्रश्नांना त्यांच्या नेहमीच धावून हा प्रितेश गेलेला आहे आणि त्याच्या एका हाकेला ओ देऊन आज तरुण वर्ग आणि युवा आघाडीचे कार्यकर्ते आज इथे दिसत आहेत आणि हे एक चांगलं विधायक तरुणांच्या शक्तीचं विधायक रूप आपल्यासमोर दिसत आहे. विविध स्तरातील आणि विविध वयोगटातील ब्लड डोनर्स आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि एक हेमंत पाटील, डॉक्टर स्वर्गवासी हेमंत पाटील यांच्या प्रेमाखातर आज इथे सगळ्यांनी गर्दी केलेली आहे. आणि आताच काही 20 तारखेला म्हणजे 5 दिवसापूर्वी मोठा रक्तमहोत्सव झाला असतानाही ब्लड डोनेशन इथे स्वयंपूर्तीने येऊन तरुणांनी आणि महिला वर्गांनी पण फार मोठी साथ या ब्लड डोनेशन कॅम्पला दिलेली आहे. आतापर्यंत 300 बाटल्या जवळजवळ जमा झाल्या आहेत आणि हे 4 वाजेपर्यंत जे काय टाईम आहे त्याच्यामध्ये 500 बाटल्या जमा करण्याचा संकल्प या सामाजिक संस्थांनी इथे ठेवलेला आहे आणि त्यांना नक्कीच पाठबळ मिळेल आणि हे त्यांचा संकल्प पूर्ण होईल असं मला तरी इथून जी काय गर्दी झालेली आहे ती बघताना वाटतंय.
ब्लड डोनेशनला बरीच गर्दी झालेली आहे आणि लोकांनी, वसईकर लोकांनी इथे पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आता इथे आत्ताच रक्तदान घेतलेलं राजेश हे त्यांचं मनोगत इथे व्यक्त करतील.
नमस्कार. रक्तदान, माझं नाव राजेश यावलकर आणि रक्तदान करण्याचं एक हे होतं की बाबा रक्तदान तर केलंच पाहिजे, ते तर म्हणजे आवश्यकच आहे. पण याच्या पाठचं जे प्रेरणास्रोत आहे, जे डॉक्टर पाटील, ज्यांचे आमचे अतिशय चांगले संबंध होते आणि वसईसाठी त्यांनी अतिशय खूप खूप चांगलं त्यांनी त्यांचं योगदान दिलं आणि ते करताना त्यांनी त्यांचा मृत्यू पण झाला. तर त्यांना एक आमच्याकडून एक श्रद्धांजली वाहणं हे होतं, म्हणून आम्ही रक्तदान करायला इथे आलो. मी आणि माझी पत्नी पण आलो आहे, आम्ही दोघंही मिळून आलेलो आहेत. तर तेच एक होतं कारण की बाबा डॉक्टरांना आमच्याकडून एक छोटीशी श्रद्धांजली होते. Thank you.
धन्यवाद राजेश. वेगवेगळ्या संस्थांचे वेगवेगळ्या लोक स्वयंस्फूर्तीने इथे रक्तदान करतायत. विविध वयोगटातील तरुणांचा सहभाग इथे फार मोठा वाढतो आहे आणि असं असताना महिला वर्ग पण त्याच तडफेने आज हेमंत पाटील यांच्या एक श्रद्धांजली त्यांच्याकरता वाहण्याकरता आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहात. नायर हॉस्पिटल मुंबई यांच्या सौजन्याने हे आज इथे रक्तदान शिबिर अरेंज केलेलं आहे आणि आतापर्यंत 300हून जास्त बाटल्या इथे जमा झाल्या आहेत. तरुण वर्गाने फार मोठा इथे सहभाग दाखवलेला आहे आणि अजूनही लोक लाईनीत बसलेले आहेत आणि अजूनही गर्दी वाजते आहे. आता जवळजवळ 2 वाजायला आलेले आहेत. असं असताना सकाळपासून इथे सगळ्यांनीच गर्दी करून व्यवस्थितरित्या नोंदणी केली जाते आणि मग त्यानुसार त्या डॉक्टर, पेशंट किंवा डोनर्स यांची संपूर्ण माहिती घेऊन खात्री करूनच एक चांगल्या प्रतीचं रक्त आपल्याला कसं मिळेल हे बघितलं जातं. आज 25 डिसेंबर स्वर्गवासी डॉक्टर हेमंत दामोदर पाटील यांच्या स्मरणार्थ यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज विविध संस्थांनी वसईला हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराला फार मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आता ह्या सुकृतीन कला मंदिराच्या पहिल्या माळावरून हे मी आता तुम्हाला रिपोर्ट करतो आहे. खाली पण ग्राउंड फ्लोअरला बरीच गर्दी होती, म्हणून इथे खास हे वेगळं दालन इथे ओपन करण्यात आलं आहे आणि बरेच रक्तदाते इथे रक्तदान करत आहेत. नायर हॉस्पिटलचा स्टाफ मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहे.
आणि चांगल्या रीतीने ब्लड व्यवस्थितरित्या म्हणजे डोनर्सला काही त्रास न होता कसं करता येईल याची दक्षता घेतली जाते. सर्वप्रथम इकडे प्रत्येक डोनरकडून फॉर्म भरून घेतला जातो आणि त्या फॉर्ममध्ये दिलेल्या माहितीनुसार त्याची चौकशी केली जाते आणि नंतरच whether that person is eligible or not हे ठरवून त्याला ते ब्लड डोनेशन देण्यासाठी अलाव केलं जातं. कारण रक्त हे एक चांगल्या प्रतीचं मिळालं पाहिजे, रक्तही मिळालं पाहिजे ह्याच्याबद्दल शंका नाही, पण ते घेताना त्या डोनरला काही त्रास होऊ नये किंवा रक्ताची प्रत चांगली असायला पाहिजे हे पण बघितलं जातं. विविध वयोगटातील विविध इकडे वसईकर मोठ्या संख्येने आज जमा झाले होते आणि स्वयंपूर्तीने त्याने हे ब्लड डोनेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये पुरुष, मुलं, युवक वर्ग, त्याच्याबद्दल महिला आणि तरुणींचा पण समावेश होता. कारण एक हेमंत पाटील यांच्यावरचं प्रेम हे सगळं वसईकरणात आहे. स्वतः हेमंत पाटील हे पण जनतेच्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध असत, वर्षातले 365 दिवस कधी पण कोणी पण त्यांना हाक मारावी आणि ते हजर असत. एक कोरोनाच्या काळात स्वतः फ्रंटवरती लढत असताना अचानक त्यांना या कोरोनाची बाधा झाली आणि त्यांचं जीवन इथेच प्रयत्न केले असतानाही प्रयत्नाची शर्त करूनही आपण त्यांचे प्राण वाचवू शकले नाही. पण म्हणून या एका अनोख्या पद्धतीने आज इथे त्यांना ही श्रद्धांजली वाहिली जाते. 20 डिसेंबरला रक्ताचा महामहोत्सव झाला असतानाही 5 दिवसानंतर आज इथे हे विविध संघटनांनी हेमंत पाटील यांच्या स्मरणार्थ यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. याला वसईकरांनी फार मोठ्या संख्येने प्रतिसाद दिलेला आहे. आपल्यासमोर आता आत्ताच रक्तदान केलेले आपले मित्र इथे बसलेले आहेत आणि त्यांना ह्याबद्दल काय वाटतं ते आपण विचारू.
माझं नाव दीपक जैन आहे आणि डॉक्टर पाटील फार चांगले डॉक्टर होते. त्यांच्या मरणाखालती आठवणीसाठी रक्तदान केलं आहे. खूप चांगलं झालं. चालू आहे आता रक्तदान, धडाधड धडाधड चालू आहे आणि चांगलं होत आहे सगळं.
तरुणांनी पण ह्या रक्तदानाला फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. आता आपले एक तरुण मित्र समोर बसले आहेत, त्यांना या रक्तदानाबद्दल आज काय वाटतं ते विचारू. नाव?
माझं नाव विजय राजेश जैन. मी पण डॉक्टर पाटीलचा रेग्युलर क्लायंट होतो. त्यांनी आमच्या घरी फॅमिली, आजोबा आजींना व्यवस्थित ट्रीटमेंट दिली होती. त्या हिशोबाने त्यांच्या श्रद्धांजलीसाठी आम्ही हे रक्तदान शिबिर जॉईन केलं आहे.
वसईकर नागरिक हे सुजाण आहेत. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे हे त्यांना माहीतच आहे. वेगवेगळ्या रीतीने नेहमीच इथे ही शिबिरं भरत असतात आणि लोक स्वयंस्फूर्तीने ह्या अशा शिबिरांना साथ देऊन जे गरजू असतात, थॅलेसेमिया पेशंट, कॅन्सर पेशंट किंवा ज्यांना सर्जरी आहे त्यांना हे रक्तपुरवठ्याकरता विविध ब्लड बँक यांच्यातर्फे हे जे आयोजित केलं जातं त्याला वसईकरांनी नेहमीच फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. आणि अशा रीतीने, कारण हे रक्त हे कुठे फॅक्टरीत किंवा कारखान्यात किंवा लॅबोरेटरीमध्ये तयार होत नाही. रक्त गोळा करून एका पेशंटचं रक्त 3 जणांना वापरता येतं असं इथे डॉक्टर मंडळी म्हणतात.
मी निलेश जैन, उपाध्यक्ष, श्री महावीर नवयुवक मंडल. आज डॉक्टर हेमंत पाटील यांच्या स्मरणार्थ जो ब्लड कॅम्प केला आहे त्याच्यात रक्तदान केलं आणि मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी पण येऊन रक्तदान केलं पाहिजे. ते कोणाचे तरी जीव वाचवेल. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. तर त्याने रक्तदान केल्याने काहीही होत नाही, उलट आपल्या स्वतःला पण शरीराला पण खूप फायदा होतो. तर सर्वांना विनंती आहे की त्यांनी रक्तदान करावं जेव्हा चान्स मिळेल तेव्हा. Thank you.
यांच्या मंडळाचे पण बरेच कार्यकर्ते सकाळपासून इथे होते आणि बऱ्याच जणांनी रक्तदान केलेलं आहे. आणखी आता दुपारनंतर येणार आहेत. इकडे अध्यक्ष स्वतः अध्यक्ष या मंडळाचे, महावीर नवयुग मंडळाचे येथे आज स्वतः जातीने हजर राहून स्वतः रक्तदान करत आहेत. आणि एक आदर्श हा आपल्या कार्यकर्त्यांसमोर आणि आपल्या नातीबांधवांसमोर तर ठेवत आहेत. या विविध संघटनांनी आज हे तरुण वर्गाला एका विधायक शक्तीमध्ये त्यांचं रूपांतर केलेलं आहे. अशा रीतीने एक चांगलं ह्या संस्था वसईमध्ये विविध संस्था कार्य करतात आणि हे एक वसईचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. अशा रीतीने हा जो तरुण वर्गाने चांगला पाठिंबा दिलेला आहे रक्तदानाला, स्वतः येऊन स्वयंस्फूर्तीने येऊन रक्तदान केलं आहे, त्याबद्दल या संघटनाचे पहिले अभिनंदन, कारण त्यांनी हा मोटिवेशनल भाग हा सगळ्या त्या तरुणांना त्यांची शक्ती विधायक कामामध्ये गुंतवली. नाहीतर आज बघितलं तर या तरुण वर्गाची माती भडकवण्यामध्ये बऱ्याच विघातक शक्ती कार्य करत असतात आणि मग त्यांना ते दिशा चुकलेले तरुण त्यांचं पुढचा स्वतःचं आयुष्य फार वाईट होतं आणि देशाला आणि समाजाला त्याची फार हानी होते.
आज 25 डिसेंबर रोजी नाताळ ख्रिसमस सण असताना स्वर्गवासी हेमंत पाटील यांच्या स्मरणार्थ यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज वसई पारनाका येथे सुकृतिंद कला मंदिरामध्ये विविध संस्थांच्या पुढाकाराने आज हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये सगळ्या वसईकरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि खरोखरीच एक आगळी वेगळी श्रद्धांजली स्वर्गवासी हेमंत पाटील यांना वाहिलेली आहे. आपल्यासमोर आता वसई विरार महानगरपालिकेचे माजी महापौर प्रवीण शेट्टी सर इकडे आलेले आहेत आणि त्यांचंही हेमंत पाटील यांच्याबरोबरचं असलेले मैत्रीचे संबंध हे फार मोठे होते. त्याबद्दल या रक्तदान शिबिराबद्दल आता आपल्याशी ते हेतुकृती साधते.
डॉक्टर हेमंत पाटील आमचे मित्र होते, आमचे मार्गदर्शक होते. कोरोनामध्ये लोकांची सेवा करताना दुर्दैवानं त्यांना मृत्यू आला, पण ते दरवर्षी एक रक्तदान शिबिर आयोजित करायचे आणि त्या रक्तदान शिबिरामधनं मोठा रक्तदानाचा लोकांचा कल असायचा. आज त्यांना श्रद्धांजली म्हणून इकडे GHB सेवा मंडळ, युवा विकास आघाडी, विश्वजित मित्र मंडळ आणि प्रभात मित्र मंडळ यांच्या संयुक्ताने अनेक सामाजिक संस्था याच्यामध्ये सामील झाल्या आणि आज ही रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. 500 बाटल्यांचं टार्गेट ठेवण्यात आलं आहे आणि आत्तापर्यंत 370 बाटल्या जमा झालेल्या आहेत. अजून 1-2 तासामध्ये जवळपास ते जे टार्गेट आहे 500चं ते जमा होईल. ह्याच्यामुळे आज जो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं रक्ताचा तुटवडा आहे, त्याला अनुसरून जो वसईकरांनी त्यांना साथ दिली आहे आणि विश्वास आहे का जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा तेव्हा वसईकर महाराष्ट्राच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. आणि आज पण एक 500 बाटल्याचं रक्तदान करून आम्ही महाराष्ट्राला एक उदाहरण देऊ का आम्ही नेहमी संकटाच्या वेळेला आम्ही जागरूक असतो आणि नेहमी धावून जातो. आणि यापुढेही कधीही कुठचंही काही संकट आलं तर याच्यापुढेही आज जो आदर्श आम्हाला डॉक्टर हेमंत पाटीलनी घालून दिला आहे तो आम्ही स्मरणात ठेवून त्या आदर्शावरती आम्ही आमची वाटचाल चालू ठेवू. धन्यवाद.
धन्यवाद शेट्टी सर. आता आपल्यासमोर उमेळा म्हणजे वॉर्ड नंबर 106चे लोकप्रिय माजी नगरसेवक इथे उपस्थित आहेत. त्यांच्या पुढाकाराने उमेळे ग्रामस्थ देवस्थान मंडळ आणि कला क्रीडा मंडळ उमेळे यांनी पण या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतलेला आहे. मनीष वर्तक, आता तुम्हाला या शिबिराबद्दल काय वाटतं?
स्वर्गीय डॉक्टर हेमंत पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कितीही कार्यक्रम केले तरी ते कमीच आहेत. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत रुग्णसेवेमध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून दिलेले आणि रुग्णसेवा करता करताच देवाला प्रिय झालेले डॉक्टर हेमंत पाटील यांच्या स्मरणार्थ आज वसईतल्या बऱ्याचशा सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन हा उपक्रम राबवला. 500 बॉटलचं टार्गेट आहे, महापौरांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच पूर्ण होईल. चांगला प्रतिसाद इथे मिळतोय आणि डॉक्टर पाटलांची म्हणजे हेमंत पाटलांची उणीव ह्या वसईला सदैव जाणवत राहील. त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
धन्यवाद मनीष वर्तक. अजूनही बरेच रक्तदाते बसलेले आहेत आणि रक्तदान चालू आहे. आता जवळजवळ 2:30 वाजलेले आहेत, तरी पण लोकांचे रीग काय संपत नाही. अशा रीतीने खरोखरीच स्वर्गीय हेमंत पाटील यांना ही अनोखी श्रद्धांजली इथे वसईकरांनी वाहिलेली आहे. त्याच्याबद्दल वसईकरांचे कौतुक आणि आभार. माजी नगरसेवक अजय खोकाणी आणि माजी महापौर प्रवीण शेट्टी ह्या इथे उपस्थित आहेत आज आणि बऱ्याच मान्यवरांनी इथे व्हिजिट देऊन आणि स्वतः रक्तदान करून या शिबिरामध्ये कॉन्ट्रीब्युट केलेलं आहे. महिला वर्ग आणि तरुणी तरुण पण आहेत आणि याच्यामध्ये आत्ताच पहिल्यांदा रक्तदान करणारा आपला मित्र, त्याला आज काय वाटतं हे तो सांगेल.
खूप
नाव सांगा.
माझं नाव ऋषी शाह आहे. आज मी फर्स्ट टाईम ब्लड डोनेट करतो आहे. खूप पॉझिटिव्ह वाटते. माझ्या मित्रांसोबत मी आलेलो आहे. आम्ही कालच रात्र डिसाईड केलं की डिसेंबरमध्ये कोविडसाठी काहीतरी चांगलं करावं, तर आम्ही सर्व मिळून डिसाईड केलं की उद्या रक्तदान आहे हेमंत पाटील यांच्या निमित्ताने, तर आम्ही सर्व तिथे जाऊ आणि काहीतरी चांगलं करूया. आत्ताच आम्ही 18 वर्षाचे झाले आहेत, तर काहीतरी चांगलं करण्यासाठी आज आम्ही एकत्र सर्व मित्र ब्लड डोनेट करण्यासाठी आहे. खूप चांगलं वाटते आणि बस एवढंच.
गुड मित्रा, या विविध संस्थांनी या तरुणांची शक्ती ह्या विधायक कामामध्ये आज ह्या ब्लड डोनेशनच्या कॅम्पच्या रूपाने परिवर्तित केलेली आहे. त्या या सगळ्या संस्थांचे आभार. आता तर रक्तदान केलेल्या या आपल्या भगिनी आज त्यांना काय वाटतं हे सांगते.
ॲक्च्युली मला खरंच बरं वाटतं आहे. हेमंत पाटील यांच्या थ्रूनी मी रक्तदान करते आणि मी हे पहिल्यांदाच करते, त्यांच्यामुळं पण करत आहे. ह्याच्यामुळे मला भरपूर ॲक्च्युली बरं वाटतं की ह्या ब्लड कोणाला तरी उपयोगी पडेल. ह्याच्यासाठी मी त्यांचेच आभार मानते की मला या अशी संधी पण मिळाली की मी रक्तदान देऊ. मला ॲक्च्युली खरंच भरपूर बरं वाटतं आहे आणि thank you so much.
धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन आणि आभार.
रक्तदात्यांची गर्दी संपत नाही आहे. एका पाठोपाठ नंबर लावून बसलेले आहेत. हा तरुण वर्ग आणि डॉक्टर्स मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहेत आणि एक आत्मिक समाधान त्यांना लागतं आहे, कारण हे रक्तदान हे फार मोठं श्रेष्ठदान आहे. रक्त हे कारखान्यात पाठव किंवा फॅक्टरीमध्ये तयार करता येत नाही, लॅबोरेटरीमध्ये. हे माहिती असल्याने आज या स्वर्गीय हेमंत पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी फार मोठ्या संख्येने विविध वयोगटातील लोक आणि जाती आणि धर्माच्या भिंती तोडून आज इथे उपस्थित आहेत आणि हे रक्तदानाचं मोठं पवित्र कार्य ते करत आहेत. युवा आघाडीचे वसईतील लाडके, त्याचं नाव काय? नाव काय?
परिवहन सभापती प्रितेश पाटील.
प्रितेश पाटील. परिवहन सभापती माजी प्रितेश पाटील आता आपल्यासमोर आहेत आणि फार एक स्वतः एक आदर्श निर्माण करता येते आणि स्वतः सकाळपासून किंवा एवढ्या दिवसाची त्यांची ही धावपळ, त्याच्यातून वेळ काढून आत्ता या 2:30 वाजले सकाळपासून हे रक्तदान चालू होतं आणि 2:30 वाजता आता हे स्वतः ते रक्तदानाची त्यांची तयारी होत आहे. सेटिंग एक्झाम्पल फॉर अदर्स हे प्रितेशने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपलेली आहे आणि अशा रीतीने सगळ्या लोकांच्या प्रश्नांना त्यांच्या नेहमीच धावून हा प्रितेश गेलेला आहे आणि त्याच्या एका हाकेला ओ देऊन आज तरुण वर्ग आणि युवा आघाडीचे कार्यकर्ते आज इथे दिसत आहेत आणि हे एक चांगलं विधायक तरुणांच्या शक्तीचं विधायक रूप आपल्यासमोर दिसत आहे.